जुनी वाहनं म्हणजे दोन हजार एकोणीस पूर्वीची वाहनं असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आता महाराष्ट्रात सर्वच वाहनांना, अगदी जुन्या वाहनांना सुद्धा एच एस आर पी म्हणजे high security registration number plate या लावणं बंधनकारक करण्यात आलंय. ऑनलाईन पद्धतीनं अपॉइंटमेंट घेऊन एजन्सीतर्फे ही नंबर प्लेट आपल्या वाहनांना बसवण्यात येणार आहे. मात्र यावरती आपल्या खिशाला किती भुर्दंड बसणार आणि मुळात ही नंबर प्लेट लावणं आवश्यक का आहे या प्रश्नावरती उत्तर जाणून घेऊयात N D T V Marathi प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून.
आपलं जुनं वाहन जरी असेल तरी त्याला आता एच एस आर पीची नंबर प्लेट अनिवार्य करण्यात आलेली आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्येक जुन्या वाहनाला राज्यात असलेल्या एच एस आर पी लावणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे, अनिवार्य करण्यात आलेलं आहे आणि अ, डिसेंबर महिन्यापासूनच सुरुवात झालेली आहे. या विषयावर आपल्याला अधिकची माहिती अ, जाणून घेण्यासाठी अ, आपल्यासोबत आहेत नागपूरचे आर टी ओ प्रादेशिक परिवहन अधिकारी अ, किरण बिडकर sir. Kiran sir, N D T V मराठीशी आपण बोलताय, खूप खूप धन्यवाद. आम्हाला सांगाल याची अ, हे बंधनकारक का करण्यात येत आहे?
यामध्ये वाहनांच्या चोऱ्या होतात, त्यामध्ये नंबर प्लेट बदलल्या जातात. अनेकदा गुन्हेगार गुन्हे करताना वाहनाची नंबर प्लेट बदलून गुन्हे करतात, तर हे रोखण्यासाठी त्याचप्रमाणे वाहनाची जी नंबर प्लेट आहे त्याचे डायमेन्शन्स मोटर व्हेकल ॲक्टमध्ये फिक्स केलेले आहे. ते युनिफॉर्म पद्धतीने, समान पद्धतीने नंबर प्लेट असाव्या यासाठी आपण हे, हे चालू केलेलं
सर, कित्येकदा असं आपण बघतो की कित्येक वाहनांमध्ये नंबरची अ, खेळ करून आणि त्याला वेगळ्या शब्दांनी किंवा असं नावांनी असं लिहिलेलं स्टायलिश पद्धतीनं असतं, ते पण एक असतं. तर त्या आता युनिफॉर्मिटी येईल यामध्ये मला असं वाटतं.
आहे. यामध्ये युनिफॉर्मिटी येईल. नवीन वाहनामध्ये तर आहेच दोन हजार एकोणीस नंतरच्या, परंतु आता कंपल्सरी केल्यामुळे जुने वाहन आहे त्याचीसुद्धा नंबर प्लेट याच फॉर्मॅटमध्ये येईल.
बरं, या अ, याच्यामध्ये काय विशेष आहे सर, आपण मला दाखवू शकाल का? आतमध्ये होलोग्राम पण आहे आणि अ, अ, काळ्या याच्यामध्ये तिरप्या इंग्रजी भाषेत इंडिया लिहिलेलं आहे, ते त्याबद्दल सांगा.
यामध्ये ही प्लेट जी आहे ही अनब्रेकेबल आहे, म्हणजे यामध्ये ही नंबर प्लेट काढल्यानंतर पुन्हा बसवता येणार नाही. याच्यामध्ये फॅब्रिकेटेड जे आहे पद्धतीने लोकांना याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन करता येणार नाही. त्याचप्रमाणे या नंबर प्लेटला पुढे आणि मागे एक युनिक नंबर दिलेला आहे, तो नंबर त्या स्टिकरला पुढे लावलेला आहे, त्याच्यावरून तो हां त्यामध्ये आपल्याला आयडेंटिफाय होईल की याच वाहनाच्या ह्या नंबर प्लेट्स आहे आणि होलोग्राम दिलेला आहे.
अच्छा, समोर तो जो टिकर आहे. बरं
या पद्धतीने ही युनिक नंबर प्लेट बनवलेली आहे.
सर, पण मला एक सांगा की खर्च काय होईल? कारण आता लोक म्हणतील की आता परत नवीन H S R P plate लावायची जुन्या वे- वाहनांना, किती खर्च होईल? आणि अ, नागपूर शहराबद्दल बोललं तर किती एजन्सीज आहेत?
यामध्ये ऑटो रिक्षा आणि ट्रॅक्टर याच्यासाठी साडेचारशे रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कार आणि अन्य मोठी वाहने त्यांना सातशे चाळीस रुपये आणि पाचशे रुपये कशासाठी?
अ, तीन चाकी, तीन चाकी नाही मिळत.
हां, टू व्हीलरसाठी पाचशे रुपये त्यामध्ये आहे.
अच्छा, टू टू सर, अ, हे कधीपर्यंत अनिवार्य करण्यात आलेलं आहे आणि समजा कोणी अ, लावलेली काढली आणि परत आपल्या मनासारखी बसवली दुसरी नंबर प्लेट, तर त्याच्यावर काही कारवाई आहे का?
ओके. यामध्ये सध्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही मुदत देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर वाहनांची तपासणी करण्यात येईल. ज्या वाहनांना लावण्यात आलेलं नाही त्यांना मोटर व्हेकल ॲक्ट सेक्शन एकशे सत्याहत्तर खाली पाचशे रुपये त्याच्यामध्ये तडजोड शुल्क वसुली होऊ शकेल.
आणि एकतीस मार्च नंतर जर तशी नंबर प्लेट लावायचं तुम्ही विसरून गेला असाल तर तुम्हाला दंडसुद्धा होऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, N D T V Marathi, Nagpur.